नमस्कार, मकर संक्रांतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. संक्रांतीनिमित्त आज बनवले तिळाचे लाडू आणि हे लाडू मी कसे बनवले चला बघूया. त्यासाठी मी घेतलं एक वाटी तीळ, एक वाटी गूळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. सगळ्यात आधी शेंगदाण्यांचा भाजून साल काढून कूट करून घेतला. सोबतच पांढरे तीळ खमंग भाजून घेतले. लाडू बनवण्यासाठी पूर्वतयारी तर झाली. चला आपण आता गुळाचा पाक बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवा. आता त्यामध्ये गूळ ॲड करा. चमच्याच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करा आणि त्यामध्ये दोन चमचे पाणी ॲड करा. चमच्याने एकसारखं ढवळत पाक तयार करून घ्या. हे करताना गॅस अगदी स्लो ठेवायचा. अगदी दोन ते तीन मिनिटात आपला पाक तयार होईल. हे बघा, या पद्धतीने आपला पाक तयार झाला. तुम्हाला बघून पाक तयार झाला की नाही समजत नसेल तर ही टिप्स नक्की वापरा. एका वाटीमध्ये थंड पाणी घ्या, त्यामध्ये अगदी थोडासा तयार पाक टाका. पाकाची या पद्धतीने गोळी तयार झाली की समजायचा आपला परफेक्ट पाक तयार झाला. तयार पाकामध्ये भाजलेले तीळ आणि शेंगदाण्याचा कूट ॲड करूया आणि दोन ते तीन मिनिटं चांगलं एकजीव करून घेऊया. अगदी काही वेळेतच लाडूसाठी लागणारं मिश्रण आपलं तयार होईल. हे बघा, मिश्रण तर आपलं तयार झालं. चला लाडू वळूया. मिश्रण गरम असतानाच फटाफट लाडू वळून घ्यायचे. थंड झाल्यावर लाडू वळत नाही. लाडू वळताना हाताला चटका बसू नये म्हणून थोडंसं थंड पाणी लावून घ्यायचं आणि फटाफट लाडू वळायचे. सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही हे लाडू बनवले तर तुमचे हे लाडू अगदी छान होतील. तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तर खात्रीने सांगते शंभर टक्के तुमचे लाडू छानच होतील. त्यामुळे सांगते, संक्रांतीनिमित्त बाहेरून लाडू आणण्यापेक्षा घरच्या घरी मस्त लाडू बनवा आणि माझी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड बोला. Bye bye.